बातम्या विस्तारानं पाहूयात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी नवं कर विधेयक आणणार असल्याची घोषणा केलेली होती. नवं कर विधेयक आज संसदेमध्ये सादर केलं जाईल. नव्या अर्थसंकल्पात कराची रक्कम जितकी भरावी लागते त्यामध्ये कोणतीही कपात करण्यात आलेली नाही. कॅपिटल गेन्ससह प्राप्तिकराच्या दरात देखील बदल करण्यात आलेला नाहीये. तर आज अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी नवं कर विधेयक आणणार असल्याची घोषणा एक फेब्रुवारीला केलेली होती आणि नवं कर विधेयक आज संसदेमध्ये सादर केलं जाणार आहे. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, हे नवं प्राप्तिकर विधेयक संसदेमध्ये आज सादर होणार आहे, त्यामध्ये नेमका कोणता बदल असेल, कोणते प्रामुख्यानं महत्त्वाचे मुद्दे आपल्याला पाहायला मिळतील?
बिलकुल एकोणीसशे एकसष्ट नंतर पहिल्यांदाच जे इन्कम टॅक्स विधेयक आहेत तर त्यामध्ये मोठे बदल जे आहेत ते केले जाणार आहेत. या विधेयकाचा मसुदा सुद्धा तयार झालेला आहे. सहाशे बावीस पानाचं हे विधेयक असणार आहे आणि यामध्ये अनेक कलम जे आहेत ते बदलण्यात सुद्धा आलेले आहेत. खरं तर अगोदर इन्कम टॅक्सच्या संदर्भातची जी प्रक्रिया होती ती अतिशय किचकट होती, ती आता सुलभ आणि सोपी करण्यात आलेली आहे. यामध्ये जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, व्यापारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे नियम होत्या, अटी होत्या त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत आणि सोप्या पद्धतीने करण्यात आलेल्या आहेत की जे अगोदर किचकट होत्या. दुसरा मुद्दा म्हणजे की सर्वाधिक जास्त ग्राहकांना आणि लोकांना, जे नोकरपेशा लोकांना आहेत त्यांना या इन्कम टॅक्सच्या वर्गामध्ये आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्यानुसारच हे विधेयक जे आहे अतिशय महत्त्वाचं आहे. आजचा शेवटचा दिवस आहे जे की बजेट सेशनच्या पहिल्या टप्प्यातला आणि आज हे विधेयक मांडलं जाणार आहे.
निश्चित, आणि त्यामुळे या विधेयकातली भाषा ही सोपी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे साहजिकच सर्वसामान्यांचा संभ्रम हा दूर होणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.